दांडेगावकर साहेब यांच्या प्रचारात या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे अशा या सभेला या देशाचे नेते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब उपस्थित आहेत सर्व मान्यवर उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनीनो फक्त बोलता बोलता दांडेगावकर साहेब म्हणाले की सचिन नेलं फूट पाडली पण एक लक्षात घ्या फरक पडत नाही दोन वेळी सांगतो तुम्हाला समजेल फरक का पडत नाही माग तो माप तो तो रहेगा माप माप तो रहेगा सांप साफ तो साफ रहेगा गारो उछलने की कोशिश मत करना गद्दारो उछलने की कोशिश मत करना बाप तो बाप बाप रहेगा बाप तो बापा से तो के अपन सर्वानी ती शेकंद वाजे संपलेले मला येतात काय करते कार्यकर्ते बोलले दादा साहेब कि तुम्ही उड्या मारा मी काय झालं आमच्याकडं मोदी आहेत आमच्याकड शहा आहेत आमच्याकडं फडणवीस आहेत आमच्याकडे आदिलदास तुमच्याकडे काय एकच एकत्र आमच्याकडे शरद साहेब फायटला बिमाने असो की काही असो आपल्या सर्वांना माहिती साहेबांच्या काम येतो तुकडे

बाबासाहेब पंचावन्न ला संसदेमध्ये प्रश्न विचारला डॉक्टर पंजाबचे डॉक्टर बाबासाहेब तुम्ही संविधान जाण्याची भाषा काय केली एवढं सांगतो एक मिनिट आहे बाबासाहेब काय म्हणाले बघा आता लागू होते एकोणीसशे पंचावन्न ला संविधान जाळण्याची भाषा का केली बाबासाहेब मी संविधानात देवाची जागा असताना भगवानची जागा असताना राक्षस बसले राक्षस राक्षस आहेत समारक अजूनही कंप्ले झालेलं नाही दोन हजार सोळा डिसेंबर मध्ये छत्रपती शिवाजी म्हणून पूजन केलं

सगळ्या मराठाला आरक्षण देऊ फक्त साहेबांनी सांगितलं आणि म्हणून एवढं बोलतो मी वेळ फार कमी आहे आणि म्हणून सरकार येणार आहे साहेबांची सीट निघली हे काय अंतिम सत्य आहे फक्त एक लाखाने काढून आदरणीय दांडेगावकर साहेबाचा आपला मंत्रीपद फिक्स करायचा आहे एक लाईन जाता जाता मला आठवली शेवट माझ्या भाषणाचा आज या महाराष्ट्राला वैभव प्राप्त करायचं असेल लाडकी बहिणी मधल्या अगोदरच्या सभेत बोललो मी बोल शेवट माझ्या महाराष्ट्राला गत वैभव प्राप्त करायचा असेल कारण महाराष्ट्र एक होता गेला म्हणून आजही खऱ्या कोट्यावर अभिप्राय नाही आजही खऱ्या कोट्यावर अभिप्राय नाही संविधानात मनुष्यमत्ती सारखा अध्याय नाही महाराष्ट्राला वाचवायचा वाच असेल आज नवार साहेब नाही धन्यवाद जय भीम だね。